नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. राज्य कर्मचाऱ्यांची DA वाढीची प्रतीक्षा अखेर संपली, तर मंत्रिमंडळ बैठकीत एक मोठा निर्णय. चला पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% DA वाढीचा निर्णय येत्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत होणार आहे. सूत्रानुसार प्राप्त माहितीनुसार राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक तर इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% म्हणजेच 55% दराने महागाई भत्ता वाढबाबतचा अधिकृत शासन निर्णय या महिन्यातच होण्याची शक्यता आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी, पेन्शनधारक तसेच न्यायिक अधिकारी, न्यायिक निवृत्त अधिकाऱ्यांना DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामुळे आता वित्त विभागामार्फत राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना DA वाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून सदर प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सुपूर्द केला असल्याचे वृत्तही समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून सदर प्रस्तावाला या महिन्यातील कॅबिनेट बैठकीमध्ये मंजुरी दिली जाऊ शकते. या महिन्याच्या शेवटपर्यंत DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यास राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जून महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव 2% महागाई भत्ता अनुदेय करण्यात येणार आहे. सदर 2% DA वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण DA हा 53%वरून 55% इतका होणार आहे. यामध्ये जानेवारीपासूनची DA थकबाकी देखील मिळणार आहे.